बीड येथे सुरू असलेल्या पोलीस भरती प्रक्रियेच्या पहिल्याच दिवशी एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना घडली आहे. शारीरिक चाचणी दरम्यान एक तरुण उमेदवाराचा अचानक मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस भरतीसाठी मोठ्या आशा आणि स्वप्ने घेऊन आलेल्या या तरुणाच्या निधनामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्राथमिक माहितीनुसार धावण्याच्या चाचणी दरम्यान संबंधित उमेदवाराची प्रकृती बिघडली. तात्काळ त्याला उपचारासाठी बीड सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेमुळे इतर उमेदवारांमध्येही भीती आणि चिंता पसरली आहे. सदर युवकाची ओळख अद्याप पूर्णपणे स्पष्ट झालेली नसल्याची माहिती मिळत आहे. ओळखीचे किंवा नातेवाईक असल्यास बीड सिव्हिल हॉस्पिटल तेथे तातडीने संपर्क साधावा, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. दरम्यान या घटनेची सखोल चौकशी केली जावी आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या दुर्दैवी घटनेत मृत्यू पावलेल्या तरुण उमेदवारास भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्याच्या आत्म्यास शांती देवो आणि कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो. Jwaladeep News करिता स्वप्नील जामनिक, बीड.